तर मराठ्यांनी खासदार कोल्हे यांना घेराव घातलाय. मराठ्यांनी घेराव घालून आरक्षण भूमिका स्पष्ट करण्याची मागणी केलेली आहे. तर कोल्हेंनी शरद पवारांच्या नावाने बचाव केलाय, त्यामुळे आता मराठे संतापल्याचं चित्र तिथे पाहावयास मिळालेलं आहे. तर महाराष्ट्रात सध्या आरक्षणाचा मुद्दा चर्चेत आहे आणि मराठा आंदोलक हे राजकीय नेत्यांना अडवून म्हणजेच विरोधकांना अडवून त्यांच्या पक्षाची भूमिका काय आहे ते स्पष्ट करण्याची सातत्याने मागणी करताना दिसत आहेत. आता कोल्हेंना मराठा आंदोलकांनी घेराव घातलाय आणि यावेळी तुमच्या पक्षाची भूमिका काय आहे याची मागणी करण्यात येते. त्यानंतर कोल्हेंकडून शरद पवारांच्या नावाने बचाव करण्यात आला, त्यामुळे आता मराठे संतपल्याचं पाहायला मिळालंय. तिथे नेमकं काय घडलंय पाहूयात.
आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका आहे का नाही, ही भूमिका आम्हाला कळावी.
स्पष्ट बोला साहेब, स्पष्ट बोला.
साहेब
जर आपल्याला
आपली भूमिका साहेब नका, साहेब नका, साहेब नाही, साहेब
आपण असे शब्द
आम्ही तुम्हाला
तुमचं विचारलं,
पक्षाची भूमिका विचार, माझी भूमिका विचार.
पक्षाची नाही तुमचं,
हा बोला बोला बोला.
हा सांगा, तुमची सांगा.
भूमिका मी तुमच्या सोबत आहे.
नाही सोबत नाही,
सोबत काय करायचं आमच्या सोबत नका राहू, आमच्या सोबत नका राहू, सोबत नाही, आम्ही 5 झाले.
सोबत आम्हाला
तेच ऐकून घ्या.
काय आश्वासन दिलंय ते माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर करून आपण आधीच सांगितलंय, आपण त्यांच्या सोबतच आहोत.
आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका आहे का नाही, ही भूमिका आम्हाला कळावी.
स्पष्ट बोला साहेब, स्पष्ट बोला.
जर आपल्याला
आपली भूमिका साहेब नका, साहेब नका, साहेब नाही,
आपण असे शब्द
आम्ही तुम्हाला
साहेब तुमचं विचारलं, पक्षाची नाही तुमचं,
पक्षाची भूमिका विचार, माझी भूमिका विचार.
हा बोला बोला बोला.
हा सांगा, तुमची सांगा.
भूमिका मी तुमच्या सोबत आहे.
नाही सोबत नाही,
सोबत काय करायचं आमच्या सोबत नका राहू, आमच्या सोबत नका राहू, सोबत नाही, आम्ही 5 झाले.
सोबत आम्हाला
तेच ऐकून घ्या.
काय आश्वासन दिलंय ते माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर करून आपण आधीच सांगितलंय, आपण त्यांच्या सोबतच आहोत.